JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
मी नेतृत्व बदलले म्हणून माझ्यावर टीका करता, पण अनंत गीते तुम्ही जनतेचा विश्वासघात केला आहात. रामदासभाई कदम, सूर्यकांत दळवी यांनी निवडणुकीला मदत केली, त्यांचा विश्वासघात केलात. हेच नव्हे तर कुणबी समाजाचाही तुम्ही विश्वासघात केलात, असा घणाघाती आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि रायगड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार खासदार सुनील तटकरे यांनी मंडणगड येथील महायुतीच्या जाहीर सभेत केला. कालबाह्य झालेल्या कायद्यात बदल होत असतात, परंतु घटनेत बदल कधीच होणार नाही. पण जाणीवपूर्वक घटना बदलली जाणार आहे अशी अफवा पसरवली जात आहे. त्यातून नरेंद्र मोदी यांना बदनाम करण्याचा डाव आहे. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली ही घटना कधीच बदलली जाणार नाही, असा विश्वास सुनील तटकरे यांनी जनतेला दिला. NDA सरकार पुन्हा सत्तेत येणार यात शंका नाही. या सरकारच्या माध्यमातून नवनवीन कल्याणकारी योजना आणण्याचे काम करणार असल्याचे सांगतानाच केंद्र सरकारच्या माध्यमातून तुम्ही सुचवलेली प्रत्येक कामे पूर्ण करणार असल्याचे सुनील तटकरे यांनी सांगितले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जन्मगाव आंबवडे आपल्या जिल्ह्यात आहे, तर छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी रायगड आहे. अशा या पावनभूमीत आपल्याला विकास कामे तुम्हाला सांगता येणार नाही इतकी करायची आहेत. त्यामुळे कोकणाचे आणि या मतदारसंघाचे नंदनवन केल्याशिवाय गप्प बसणार नाही, असा शब्द सुनील तटकरे यांनी यावेळी दिला. या जाहीर सभेला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि रायगड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार खासदार सुनील तटकरे, माजी पर्यावरण मंत्री रामदास कदम, उद्योगमंत्री आणि रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत, दापोली मंडणगडचे आमदार योगेश कदम, माजी आमदार सूर्यकांत दळवी, RPI जिल्हा सरचिटणीस आदेश मर्चंडे, भाजपचे जिल्हाध्यक्ष केदार साठे, प्रकाश शिगवण आदींसह महायुतीचे तालुकाध्यक्ष, तालुका प्रमुख आणि पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर जिल्ह्यातली पहिली प्रचार सभा झाली आहे, कशा पद्धतीचा
18 तारखेलाच मी अलिबागला नामनिर्देशन पत्र महायुतीच्या सर्व नेत्यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी भरलं. या लोकसभा मतदारसंघातील सर्व आमदार, आमचे पालकमंत्री उदयजी सामंत, निरंजनजी चव्हाण, हसन मुश्रीफ, हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये महायुतीचा अर्ज भरला. आज रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली विधानसभा मतदारसंघातील मंडणगडला महायुतीच्या उमेदवाराची प्रचाराची सभा झाली. अभूतपूर्व प्रतिसाद जनतेचा, कार्यकर्त्यांचा आहेच, पण त्याचबरोबर रामदासभाई, उदयजी सामंत, सूर्यकांतजी दळवी, केदार साठे आणि मग या संबंध <clears throat> निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ज्यांची जबाबदारी स्वीकारलेली आहे ते आमदार योगेशदादा कदम, महायुतीचे सर्व कार्यकर्ते यांनी अतिशय उत्तम पद्धतीने आयोजन करत प्रचाराची दिशाच आज मंडणगडची स्पष्ट केली.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.